नमस्कार, आपण पाहत आहात BBC Kaij Live. मी हनुमंत भोसले. मनोज जरांगे पाटील नावाच्या एका सामाजिक योद्ध्यानं निश्चितच महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात प्रचंड मोठं परिवर्तन घडवून आणलेलं आहे. खरं तर एका सामान्य व्यक्तीला हे कसं जमलं याची उत्तरं अद्याप अनुत्तरित आहेत. प्रत्येकजण त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न करतोय, परंतु निसर्गात काही क्षमता असते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी कुठल्याही विद्यालयाच्या महाविद्यालयाच्या डिग्र्या घेतल्या नव्हत्या, मात्र निसर्गानं त्यांना अशी एक क्षमता बहाल केली होती की ज्यामुळं ते आजही अगदी शतकानुशतके 400-450 वर्षानंतर देखील आज ते भारतीय आणि महाराष्ट्रातील मनावर अगदी राज्य करून आहेत. अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी निश्चितच छत्रपती शिवरायांची उपमा कोणालाही देता येणार नाही, मात्र त्यांचे विचार आणि कार्याची अनुयायी किंवा अनुयायी म्हणून म्हणा किंवा त्यांचं अनुकरण करून कोणी काही क्रांती घडवत असेल तर ती आपल्याला विचारात घ्यावी लागेल. मनोज जरांगे पाटील असाच एक सामाजिक योद्धा आहे. खरं तर अनेक जण त्यांच्या डिग्र्या काढतात, शिक्षण काढतात, बोलणं काढतात, परंतु अशा लोकांना शिक्षणाची नाही तर कृतीची गरज असते आणि त्या कृतीतून ते अशा प्रकारचं परिवर्तन घडवून आणतात. आज जरी ते मराठा नावाच्या एका जातीशी जोडलेले असले तरी खरं तर बहुजन समाजाच्या परिवर्तनासाठी त्यांचे विचार आणि कार्य महत्त्वाचे आहे. याच जरांगे पाटलांनी आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या सामाजिक क्रांतीबरोबरच लोकशाही किंवा राजकीय क्षेत्रातही एक मोठी क्रांती घडवून आणलेली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपल्या या आंदोलनाचा आणि आपल्या विचाराचा प्रभाव पाडल्यानं निश्चित महाराष्ट्रात त्यांच्या या विचारानं सत्ताधाऱ्यांना आपल्या सत्तेपासून खास करून झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय पराभव पत्करावा लागले आहे. आता पुढेही ते विधानसभेत काय करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. खरं तर राजकीय क्षेत्रातील सर्वच लोक ज्यांना वाटत होतं की हे वादळ लवकर शमेल, ते न शमल्यामुळं आता त्याचा प्रभाव येणाऱ्या विधानसभेतही कायम राहील या उद्देशानं त्यांच्या दरबारात आज हजेरी लावताना आपल्याला दिसत आहेत. प्रत्येकजण, प्रत्येकाला वाटतं की मनोज जरांगे पाटील हे जर आपल्याला फॉर राहिले किंवा त्यांची सोबत आपल्याला राहिली, त्यांनी आपल्याला जर या ठिकाणी सहकार्य केलं तर आपण निवडून येऊ, अशा प्रकारची सर्वच भावी आमदारांची आता मानसिकता बनलेली आहे. आज विषय आहे की हेच मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणात उतरणार का, हा प्रश्न महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात आज सतत घर करून आहे. प्रत्येक जणाला वाटते की ते काय करतील, परंतु खरोखर कौतुक करावं या योद्ध्याचं ज्यांनी अद्याप कुणालाही थांग पत्ता लागू दिलेला नाही आणि आपण राजकारणात सक्रिय होऊ की नाही याबद्दल त्यांनी अद्याप आपले पत्ते खोललेले नाहीत. आणि अशावेळी येणाऱ्या विधानसभेत नेमकं काय होणार, त्यांनी काही वेळा निश्चितच हे आपल्या मनातलं काही वेळा व्यक्त केलेलं आहे की आपण राजकारणात येऊ शकतो किंवा राजकारणात उमेदवार उभे करू शकतो आणि तसं केलंच तर काय होईल हे बघण्यासाठी आता महाराष्ट्र उत्सुक आहे. परंतु मित्रांनो, ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनाची दिशा ठरवली आहे आणि ज्या प्रकारे ते वाटचाल करत आहेत त्यावरून आमच्यासारख्या वैचारिक समीक्षकांना हे वाटतं की मनोज जरांगे पाटील राजकारणात येण्याची चूक अजिबात करणार नाहीत, कारण तेही याच महाराष्ट्रात लहानाचे मोठे झालेले आहेत. राजकारण कोणत्या थराला पोचलेलं आहे हे त्यांना चांगलं माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाला सुद्धा त्यांनी या राजकारणानं सोडलेलं नाही, त्यांना सुद्धा पराभव पत्करावा लागलेला आहे. चाहे सातारची गादी असो की कोल्हापूरची, त्यांना सुद्धा आपल्या या लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागलेला आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलाला हे चांगलं माहिती आहे की जर राजकीय पक्षात उमेदवारी घेऊन सुद्धा छत्रपती शिवरायांचे वंशज पराभूत होत असतील तर अशा वेळी आपण या महाराष्ट्रात स्वतंत्रपणे आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करावं की नाही याचा ते खूप विचार करून आहेत आणि त्याच्याबद्दलचा अंदाजही राखून आहेत. म्हणून ते अशी चूक अजिबात करणार नाहीत असं आम्हाला वाटतं. आजचं आमचं मत आहे की ते असं करणार नाहीत. अर्थात दुसरी बाजू आहे की विरोधक असतील किंवा मनोज जरांगे पाटलांचे विरोधक किंवा इतर काही राजकीय पक्षांना जे त्यांच्या थोडं अगेन्स्ट आहेत, अगदी खोलं बोलूया की जे सध्या सत्तेत आहेत, त्यांना असं वाटतं की जरांगे पाटलांनी राजकारणात यावं. कदाचित यासाठी ते देव पाण्यात ठेवून असतील. अर्थात खूपच त्यांना तशी अपेक्षा आहे की त्यांनी यावं, कारण त्यांना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील हे राजकारणात उतरलेच, मग ते पक्षाच्या रूपात उतरूत किंवा अन्य कुठल्या एखाद्या आघाडीच्या रूपात उतरूत, तेव्हा ते समाज किती स्वीकारणार याचा हा मोठा प्रश्न आहे आणि तो विरोधकांचा प्रश्न खरा पण आहे. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी खरं तर आज ज्या कष्टानं आपलं आंदोलन उभा केलेलं आहे, मी मागा म्हटलं छत्रपती शिवरायांनी एवढं मोठं साम्राज्य उभा केलं, कुठलीही विद्यालयाची किंवा महाविद्यालयाची डिग्री त्यांच्याकडे नव्हती, केवळ कृतीतून त्यांनी हे केलं.
आणि आज मनोज जरांगे पाटील यांनीही आपल्या इमानदारी या प्रामाणिकतेवर केवळ हे आंदोलन उभा केलेलं आहे. मी सांगितलं, त्यांची तुलना किंवा बरोबरी अजिबात कधीही छत्रपती शिवरायांशी करता येणार नाही. मात्र शिवरायांचा एक पाईक म्हणून नक्कीच त्यांचं कार्य कौतुकास्पद वाटतंय. याच्यासाठी कारण इमानदारी. आजपर्यंत समाज प्रत्येकाच्या मागं भटकत गेला होता, प्रत्येकाकडून निराशा झाली होती. अशा वेळी समाजाला एक इमानदार नेतृत्व हवं होतं आणि ते मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं भेटलेलं होतं. आणि म्हणून समाज आपल्या, विशेषतः मराठा समाज त्यांच्या मागं भक्कमपणे उभा राहिला. परंतु आता जेव्हा राजकारणाचा विषय येतो तेव्हा राजकारण हे कोणत्याही एका जातीवर अजिबात करता येत नाही. अर्थात माझ्या व्हिडिओवर वेगवेगळ्या कॉमेंट्स येतील, कदाचित काहींना जे राजकारणानं अगदी हळकुंडाने पिवळे झाले म्हणतो तसं मराठा समाजातील अनेक आहेत की जरांगे पाटलांनी लवकर राजकारणात यावं, काहीतरी करावं असं म्हणणारा एक वर्ग आहे, युवक वर्ग आहे खास करून, ज्यांनी विचार फिचार काही केलेला नाही, फक्त त्यांना वाटतं की जे सध्याची लाट आहे त्याच्यात काही होऊ जाईल, परंतु हे शक्य नाही. अशा लाटी अजिबात राजकारण आणि समाजकारणाला वेगळं ठेवतात हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि एखादा सामाजिक योद्धा जेव्हा राजकारणात उतरतो तेव्हा तोच समाज जो त्याला, ज्यांनी त्याला सामाजिक आंदोलनासाठी साथ दिलेली आहे तो राजकीय प्रवासात बरोबर राहीलच असं अजिबात समजता येत नाही. आणि म्हणून मनोजदादा जरांगे पाटील हेही चूक करणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की आजचा समाज मतदान करताना किती कोणत्या मानसिकतेत असतो, तो सहज कसा विकला जातो, तिथं तो जात बघत नाही, धर्म बघत नाही, काहीच बघत नाही. पैसा जर मिळाला तर तो काहीही करू शकतो असा आजचा मतदार असल्यामुळं त्याच्या जीवावर एवढा मोठा निर्णय घेणं मनोज जरांगे पाटलांना अजिबात परवडणार नाही. कारण हे आंदोलन उभा करायला त्यांना खूप मोठी ताकद लागलेली आहे, खूप मोठा त्याग लागलेला आहे. आणि हा त्याग इतक्या सहजासहजी जर राजकारणात उतरला तर तो कदाचित आमच्यासारख्याला वाटतं की तो परवडणारा नाही आहे किंवा ही भूमिका परवडणारी नाही आहे. त्यांनी राजकारणात अजिबात प्रत्यक्ष अप्रत्यक्षसुद्धा उतरू नये अशी आमची इच्छा आहे. कारण जर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकारणात उतरले तर त्याचा एक वेगळा संदेश या समाजात जाऊ शकतो. आणि समाज जेव्हा त्यांच्याकडं अराजकीय पद्धतीने बघत होता त्याच्यातला मोठा वर्ग, अगदी मराठा समाजातला सुद्धा मोठा वर्ग संभ्रमित होऊ शकतो आणि हळूहळू तो त्यांच्यापासून दूर जाऊ शकतो. आणि विशेषतः मराठा समाजाचं म्हणाल तर अगोदरच हा मराठा समाज वेगवेगळ्या पक्षामध्ये राजकारणासाठी विभागलेला आहे. तेव्हा जेव्हा राजकारणाचा विषय येईल तेव्हा तो मनोजदादा जरांगे पाटील यांच्याजवळ राहीलच असं मानणं थोडंसं मला वाटतं जबाबदारीचं किंवा धाडसाचं ठरेल. म्हणून आम्हाला वाटतं की मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक तर तेच करणार नाही त्याची आम्हाला खात्री आहे, तरीसुद्धा या आंदोलनाचा ज्या एक समीक्षक म्हणून आणि त्यांच्या आंदोलनाचा एक समर्थक म्हणूनही म्हणेन मी की त्यांनी असा निर्णय घेणं अजिबात परवडणारं नाही आहे. कारण हा समाज आपण कशी गणितं लावली तरी सगळाच समाज कोणत्या बेसवर उद्या एकमेकापासून दूर जाईल हे सांगता येत नाही. एका साध्या घटनेहून कुणाच्या तरी समाजाच्या दोन कुटुंबात झालेला वादसुद्धा समाजाला वेगळं करू शकतो. अशा वेळी अशी रिस्क घेणं खूप अवघड आहे आणि म्हणून हा एक करू शकतात. मनोज दादा जरांगे पाटील यांनी जर समजा सध्याची जी वोट बँक त्यांनी तयार केली होती लोकसभेला, ती म्हणजे मराठा, मुस्लिम आणि फुलेशाहू आंबेडकरांचा बौद्ध समाज याची जी एक मोठ बांधली होती ती ते पुन्हा बांधू शकतात. पण ही बांधण्यासाठी त्यांना केवळ मराठा हे नाव घेऊन चालणार नाही, तर त्यांना आपल्या मराठा समाजाबरोबरच त्यांना बौद्ध किंवा फुलेशाहू आंबेडकरांचे अनुयायी आणि जी काही मुस्लिम समाज आहे यांच्यासाठी सुद्धा, यांच्या हक्कासाठी, यांच्या प्रतिनिधित्वासाठी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये योग्य ते मुद्दे मांडावे लागतील. त्यांना त्यांचा हक्क दिल्याची जाणीव त्यांना करून द्यावी लागेल. त्यांना योग्य प्रतिनिधित्व दिलं जातं आहे याची जर जाणीव करून या दोन्ही समुदायातील समाजाला केली तर मला वाटतं पुन्हा एकदा ही वोट बँक तयार होऊ शकते. मात्र ही वोट बँक तयार झाल्यावर सुद्धा आता याच्यामध्ये OBC समाज हा सध्याच्या याच्यामध्ये सत्ताधारी अर्थात भाजप आणि इतर गटाशी जोडलेला आहे. मात्र हे करत असताना राजकारणात मनोज जरांगे पाटील यांना OBC समाजाचं सुद्धा हित बघावं लागेल, त्यांच्यासाठी सुद्धा काही मुद्दे मांडावे लागतील. तर ही जी बांधलेली ऐक्याची एक मोठ आहे ती आणखीन बळकट होऊ शकेल. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये राजकारणात न उतरता मनोज जरांगे पाटील यांनी किंगमेकरची भूमिका करावी असं समाजातील बहुतांशी लोकांचं मत आहे. आणि आमच्या मते मनोजदादा जरांगे पाटील त्याच रस्त्यानं जात आहेत. कारण वेळोवेळी त्यांनी जी काही प्रसिद्धी माध्यमाला दिलेले विचार आहेत त्याच्यात इतकी प्रगल्भता आहे, इतके विचार आहेत की ते एवढा या राजकारणात उतरून जे एवढं मोठं आंदोलन आणि बाकी सगळ्याच गोष्टी भविष्यात होऊ घातलेल्या गोष्टी ते लयाला घालतील असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणून खरं तर राजकारणात त्यांनी येऊ नये असं म्हणणारं, कारण आमच्याशी जेव्हा आम्ही समाजात वावरतो तेव्हा त्यांनी राजकारणात येऊ नये असं म्हणणारा मोठा वर्ग आहे. त्यांनी बाहेर राहूनच या शासन व्यवस्थेला आपल्या मागण्या केवळ मात्र हे करत असताना केवळ मराठा समाज नव्हे तर मुस्लिम, बौद्ध आणि इतर OBCच्या सुद्धा मागण्या घेऊन त्यांनी जर लढा उभा केला, त्यांच्या मूळ मुद्द्यावर जर भर दिला तर हे सगळे त्यांच्या वोट बँकमध्ये सहभागी होऊ शकतात. आणि मी आत्ता म्हटल्याप्रमाणे ज्या त्या समाजाला योग्य प्रतिनिधित्व, अगदी इलेक्शनमध्ये सुद्धा योग्य प्रतिनिधित्व आणि त्यांच्या ज्या काही मूळ मागण्या आहेत या समाजाच्या त्याच्यासाठी सुद्धा प्रशासकीय व्यवस्थेकडून किंवा त्या त्या सत्तेत येणाऱ्या लोकांकडून त्या सोडून घेणं हे त्यांना खूप गरजेचं आहे. हे जर झालं तर भविष्यात मनोज दादा जरांगे पाटील हे या महाराष्ट्राची एक वेगळी वोट बँक बनतील आणि त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे बाहेर राहूनच या समाजासाठी, मग तो मराठा असो, मात्र त्यांना पुढं चालून केवळ मराठा समाजासाठी हे करता येणार नाही, तर ज्या समाजानं त्यांची प्रतिष्ठा वाढवलेली वोट बँकेमध्ये लोकसभेत खास करून त्या मुस्लिम समाजाला आणि बौद्ध समाजाला सुद्धा ज्या त्यांच्या खऱ्या मागण्या आहेत, जे त्यांचे नेते पूर्ण करू शकलेले नाहीत आजपर्यंत, केवळ सत्ता भोगण्याच्याच मागं लागले आणि तिथंच थांबले त्या त्या प्लॅटफॉर्मवर, त्या लोकांना तोही समाज, बौद्ध समाज आता वैतागून गेलेला आहे. केवळ नावाखाली किंवा भाषणबाजीवर केवळ समाजाचं हित साधत नाही, हे आता सगळ्याच समाजाला माहिती झालेलं आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी काही एक संधी लाभलेली परिवर्तनाची, तिचा योग्य वापर करून आम्हाला वाटतं येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक चांगला संदेश सर्व समाजाला देऊन सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एक मोठी भूमिका घ्यावी. मात्र त्यांनी अंधाधुंदपणे जर उमेदवार उभे केले, एक वेगळे गट तयार केले, तर पुन्हा एकदा सत्ताधारी सहज बाहेर सुखरूप बाहेर पडू शकतात. त्यामुळं त्यांना खूप विचार करून चालावं लागेल, याच्यात मात्र दुमत नाही. धन्यवाद.